नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सकाळ सकाळी इथे हा मुलगा आलाय कसला तरी वास घ्यायला. त्याला वास येतोय पण हा शोधतोय काय आहे, काय आहे, कुठे आहे तांगुली, काय आहे दाखव मला. हा मुलगा वास घेतोय मगातपासून किचनवर. तर किचनवरती काय टोमॅटो वगैरे तर काय नाही, पण बघतोय हा काय आहे, काहीतरी आहे, कुछ तो गडबड है मम्मा, लेकिन क्या है. ए इकडे ये, ये दाखवते. हे बघ, हे बघ, हे बघ, या धर, हे बघ, इथं बघा काय आहे, काय आहे याच्यामध्ये आहेत खेकड. आणि टायगरला आता घे, चाव याला, चाव खेकड, चावायच्या नाकाला, चाव खेकड, चाव, घे ना, घे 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 घे, का पळतो आता, घे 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 घे, चाव याला, चाव
गावात खेकडा.
चाव चाव ना, पळाला पळाला पळाला, जा जा. मोठ्या मोठ्या अशा खूप मोठ्या आहेत, खूप मोठ्या आहेत. हे बघा, ही एकच केवढी मोठी आहे. अरे मच्छीवाला आलेला ना, ते मच्छीवाल्यांकडून घेतले बघ, 5 घेतले 100च्या, सॉरी 200च्या.
पाच.
हा हे बघ ना, हा समुद्राचे आहेत ना, खाडीचे आहेत.
समुद्र खेकडे ना.
अडीचे.
हे बघ, पण समुद्रामध्ये येतात ना ते खाडीमधून.
काळी.
चांगले आहे.
मग 5 4च देत होता, 5 घेतले, निवडून निवडून मोठे मोठे घेतले सगळ्या.
मस्त आहे, चांगले आहे, मोठे.
अरे मच्छीवाल्या किती महाग देतात.
काळ्या घ्यायच्या ना.
अरे ह्या समुद्रात गोऱ्या झाल्यात रे गप. <laughs> समुद्रामध्ये त्या पोहून पोहून गोऱ्या झाल्यात. मच्छीवाल्या आहेत ना आमच्या इथल्या बऱ्याच अशा खेकडी घेऊन, मच्छीवाल्या नाही त्या, म्हणजे खेकडीवाल्या वेगळ्या आहेत, त्या कातकरी समाजाच्या आहेत. तर त्या काय करतात, आणतात 500-600 शिवाय वाटाच देत नाहीत. 6-7 असतात बारीक मोठे असे मिक्स, पण खूप महाग देतात. मच्छीवाल्याने माझ्या स्वस्त दिले आज मला, म्हटलं बरं झालं चल स्वस्त मिळालेत, मस्त मिळालेत, तर घ्यावे आज खेकडी. तर आज खेकडीचा रस्सा मस्तपैकी. आणि टायगर खेकडीला बघून पळालाय. हे जेवण कोण जेवणार? जेवण का नाही जेवलास? हा मुलगा बघा, हे बघा, इथं मी दुपारपासून जेवण दिले आणि हा जेवायला मागत नाही. काय झालं जेवायला? जेवायचं का? चल या इकडे या, जेवून घेते. ते जेवून घे पहिले, सगळं जेवण फिनिश करायचं, सगळं खा, सगळं खा, नाटक पाहिजे नाही. हा बघ खात नाही. ए समीर याला ओरड, हे हे बघ, हे बघ, लवकर ये, निघ निघ लवकर. तर हा मी भरवते, मी भरवते दार.
नाही कुठं गेलं बाबलीचं ते खावाली कुठं गेली? बघ कसा वास घेऊन खातोय बघा, है ना? असा वास घेऊन पडलं का खाली? जरे घे. हे बिट्टू बिट्टू आज कलेजी आणायची संध्याकाळी. हा बीट खा, बीट जाऊ दे, नको खाऊ, पडलेलं खायचं नाही, जाऊ दे. खा, चावून चावून खा. सगळा शंपा कर आता. आता खाशील ना? त्याला असं चालवायला लागतं परत. दुपारपासून जेवण दिलं तसंच पडलंय. हा बीट खा पहिले. त्याला बीट असं भरवायला लागतं रोज, दुपारचं भरवायला लागतं. आज त्याला भरवलं नाही, डायरेक्ट आणून ठेवलं इथं ना, म्हणून ते जेवलंच नाही पोरगा. ते नको आता, नकोशी आहे हे खावा. खा सगळा शंपा कर. बिस्किट खायचेत ना? खायचेत? हां, घरचे बिस्किट काढायचे याच्यामधून बाबा. दुसरा पॉकेट खाऊया आपण. कैची कैची कुठे आहे? तोंडातून लाळ पडायला लागली. लय आवडतात तुला बिस्किट. पहिले आणली तेव्हा खात नव्हती, मला वाटलं आता फेकून द्यावे लागतायत का काही. खा.
पावसाळ्यात ना, पावसात घाणीत बसतो वल्ल्यात बिल्ल्यात जाऊन तिकडे, त्याच्यामुळं मग अंगाचा स्मेल येतो त्याच्या.
<laughs> आता फ्रेग्रान्स येईल, फ्रेग्रान्स स्मेल नाही येणार आता, है ना टायगर? वा वा, मस्त टिक्का पण लावा बाबलीला. हिल्लो झाली, हिल्लो हिलो झाली. बघा बघा असं व्हायचे त्याला. मी झोपतोय, मला माझा अंग चोळा.
ई तागडी अस्वल झोपले माझी बघा कशी आहे ना, मस्त लावा बोलतोय. गुदगुली झाली, गुदगुली झाली. मग अशी त्या पोरी त्याच्या गुदगुल्या करत होत्या तिथं, त्या विक्याची पोरगी <laughs> आजूच्या घरी गेलेला तर गुदू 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 गुदू, ती बारकी पोरगी नाही का विक्याची ती, हा ती गुदू गुदू करत म्हणजे हा पाय हलवतो ना असा
कुठं? तिले आराम आहे. हम्म.
शेपटीला पण. आता पलटी जम
केली पलटी.
केली.
हम्म.
केवढी मोठी अस्वल झोपले माझी इथं, केवढी मोठी झोपी अस्वल है ना. अरे वा, तोंडाला पण.
लग्न करायचे बाळाचं आता. बाल येते आमचं लिंबोणीच्या झाडाखाली. चंद्र झोपू लग बाई, आज माझ्या बाळशाला झोप का ग येत नाही.
हा, ते बघा बाळाला पाळणा आणा,
हम्म. आता
पाळण्यात टाकल्यावर पाळणा खाली, बाळ पाळण्याच्या हे पाळणं वर. मस्त मस्त. अरे वा, हिलो हिलो, छान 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 छान, मस्त मस्त. ती पावडर घुसते का?
मग
आता पावडरचा डबा लागत असेल एका वेळेस, एवढी केस आहेत त्याला अस्वलाला. चला माझं जेवण चाललंय तिकडे, दोन दोन कुकर लागलेत, फटाफट बनवायचे. आता भात घालते. तर म्हणलं यांचं काय चाललंय जरा दाखवावं. टायगर कुठे गेला? ए काय इकडं काय करतोय तू? काय कोण आलंय रे? काहीतरी आहे वाटतं इथं बरं का. घुसच आली असेल बाबा. नको बाबा, ती येईल इथं पायावरती. टायगर कुठं आहे? आहे तिथं घुस आहे, छकुला घुस आहे तिथं. थांब थांब थांब, कुठं आहे? घरात येईल टायगर बाबा. नको, चल चल घरात हो. नको बाबू, नको, चावल नाकाला. टायगर नाकाला चावल, चल. आता हा काय त्या घुशीचा पिछा सोडणार नाही. हे पळाली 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 पळाली, चल लवकर. पळाली पळाली, भागली भागली, लवकर ये. घरात आली ना तर लय वांदे होतील, मी दरवाजा बंद करते. लवकर ये, चल इकडं राह इथं बाहेर, मी चालली. जा, जाते मी गावाला, जाऊ दे, जाते गावाला. लाईटच घालवते. चल चल लवकर निघ निघ. अरे टायगर घरात हो, लवकर लवकर घरात हो, लवकर घरात, लवकर या. चल, come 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 come. Good boy, very good boy. चला बंद करा.
दरवाजा बंद करा. चल बस तिथं. गुशींच्या मागं लागतो हा पोरगा, असा करायला लागलाय वेडा कुठचा. आणि हे बघा, हे दोघं जण बघा, बघा हे येडे येड्या येडे, गप्पा नका त्याच्या अंगावर उड्या मारू, गप्पा बसा जरा. ए तो त्यांनी त्याला खालीच पाडलं वाटतं, बघा खालीच पाडलं येड्याला. चाल हो इकडं.